नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नगरपरिषद भरती दोन हजार तेवीस याचे एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. त्याची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस काल त्यांनी हे नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस बाबत नगर परिषद राज्यसेवा परीक्षा उत्तर तालिकेसंबंधी प्राप्त आक्षेपांबाबत त्यांनी आन्सर कीमध्ये चेंज केलेला आहे आणि व्हॅलिड ऑब्जेक्शनबाबत त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. बघा, महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस च्या अनुषंगाने प्रसिद्ध केलेल्या सुधारित उत्तर तालिकेवर दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने आक्षेप मागविण्यात आले होते. त्या अनुषंगाने आक्षेप हरकतीबाबतची माहिती टी सी एस आयन कंपनीकडून प्राप्त झालेली आहे. एकूण दोन हजार दोन प्रश्नांसाठी आठशे पंच्याऐंशी आक्षेप उमेदवारांमार्फत नोंदविण्यात आलेले आहे. आक्षेपांच्या छाननीअंती टी सी एस आयन कंपनीकडून उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित उत्तर तालिका दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर आक्षेपांपैकी सतरा पश प्रश्नांवरील आक्षेप टी सी एस आयन कंपनीकडून वैध ठरविण्यात आलेले आहेत. त्यानुसार वैध ठरविलेल्या आक्षेपांतील पंधरा प्रश्नांना क्वेश्चन I D, पूर्ण गुण फुल मार्क्स आणि यापूर्वी दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सुधारित उत्तर तालिकेतील दोन उत्तराचा पर्याय पुनश्च बदलला, आन्सर की चेंज असून त्याबाबतचे विवरणपत्र सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. कृपया उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. बघा, त्यांनी आन्सर कीमध्ये पुन्हा चेंज केलेला आहे. व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल त्यांनी यामध्ये दिलेला आहे. कोणत्या क्वेश्चन I डीला तुम्हाला फुल मार्क्स दिलेले आहे ही सर्व माहिती बघा त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. कोणती पोस्ट आहे, कोणती शिफ्ट आहे आणि क्वेश्चन I D दिलेला आहे. याला तुम्हाला फुल मार्क्स त्यांनी यामध्ये दिलेले आहेत.
तुम्ही व्यवस्थित चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवीन अपडेट्ससाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.